अरे वा, काय भारी भारी, लयच भारी.
खरंच इतकी सुंदर साडी, इतकी अप्रतिम, माझा खूप मन आलाय.
जबरदस्त.
इतके सुंदर सुंदर कलर ऑप्शन पण आहेत, पण तुम्ही आता ट्रेंडिंग वाला कलर बघा. आणि जे तुम्ही बॉर्डर बघताय पूर्ण स्टोन आणि डायमंडचा वर्क केलेला आहे, याच्यामुळे साडीचा लुक खूप अट्रॅक्टिव्ह बनतोय.
तर नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आहे सोमवार आणि आज जसं आता तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये आम्ही सांगितलेलं की तुम्ही आम्हाला सजेशन द्या, सजेशनच ना, म्हणजे आम्ही कसं आता मसाल्याचा बिझनेस थोडा कमी चालणार, पापडचा पण बिझनेस तसा हाय चालू आहे चांगला, ऑर्डर आता आम्ही पॅकिंग केले.
हो, सजेशन द्या. पण आम्हाला कसं आहे ना की काम करत राहायला पाहिजे, गपचूप नाही बसायचंय.
हा
तर काही ना काही करणार तेव्हाच आपल्या गोष्टी जे आपण विचार करतो त्या गोष्टी घडणार आहेत.
बरोबर. तर मागचे बरोबर.
मेहनत करणार तरच फळ मिळणार, या गोष्टी आहेत.
तर मागच्या ब्लॉगमध्ये आम्ही काय सांगितलं होतं, तर आता कसं 4-5 महिने आपला आपला मसाल्याचा बिझनेस थोडासा स्लो चालणार, तर आपण या पिरियडमध्ये म्हणजे या 4 ते 5 महिन्यामध्ये काय करू शकतोय, तर आम्ही सांगितलं होतं का आम्ही साड्यांचा बिझनेस स्टार्ट करू का 4-5 महिन्यांसाठी, तुम्ही आम्हाला सजेशन द्या.
हो,
तर खूप जणांनी आपल्याला कमेंट केलं की ही आयडिया खूप चांगली आहे, तुम्ही स्टार्ट करा.
चांगली आहे. कारण कसं आहे, आपले जे यूट्यूब फॅमिलीमध्ये मोस्टली ताई लोक आपले व्हिडिओज बघतात, जेव्हा पण मी कोणती साडी वेअर करते तेव्हा लिंक वगैरे विचारत असतात.
हा
खूप सारे साड्या ऑफलाईन असतात. तर आम्ही विचार केला की असं तुम्हाला सांगण्यापेक्षा आम्ही एवढे साड्यांचे व्हिडिओ सुद्धा बनवतोय.
हा हो,
खूप लोक बोलतात फसवतात हे लोक, हे करतात ते करतात, तर आम्ही स्वतःच करूया.
तर चला जाऊ द्या, आम्ही स्वतः आता तुमच्यासाठी खास साड्या घेऊन आलो.
हो, क्वालिटी प्रोडक्ट देणार तुम्हाला. असा
आता ही साडी आहे ना स्नेहाने सागर ज्वेलरीमध्ये तू वेअर केली होती.
एकदा वेअर केलेली, एक ते दोनदा वेअर केली, तेव्हा खूप सारे कमेंट झाले की लिंक द्या. तर ही ऑफलाईन साडी होती, तर मी बोललेलं पण ऑफलाईन आहे. तर माझ्या मनात पण असं आलं, तर श्रावण आपला स्टार्ट व्हायला 10 दिवस अजून आहेत, तर आपण का नाही अशी सेम टू सेम साडी आणूया आणि आपल्या युट्यूब फॅमिलीमध्ये पोहोचूया.
हा,
जे कोणाला ताईंना आवडत असेल तर ते घेतील आपल्याकडून.
आता या 4 ते 5 महिन्यामध्ये बघा श्रावण महिना आपला स्टार्ट होणार आहे, पुन्हा रक्षाबंधन येणार आहे, गणपती येणार आहेत, खूप सारे असे येणार आहेत.
गणपती, नवरात्र स्टार्ट होणार, 9 दिवस.
तर आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो एकदम भारी क्वालिटीच्या ट्रेंडिंगवाल्या साड्या.
हो
ट्रेंडिंगवाल्या म्हणजे अजून त्या साड्यांचा अजून ट्रेंड पण नाही आला, मार्केटमध्ये यायला जवळजवळ 2 महिने तरी लागतील, पण त्याच्या अगोदर आपण आणल्यात.
हो हो
आता तुम्हाला माहिती असेल आपले ब्लॉग ना 3-4 दिवस लेट झालेत.
हो,
का झालेत? कारण आम्ही गेलो होतो सुरतमध्ये खास चांगल्या क्वालिटीच्या साड्यांची शॉपिंग करण्यासाठी.
सुरतला. हो, साड्या आणण्यासाठी. बरोबर. आणि आता कसं आम्ही नवीन आहोत दोघे जण, तर थोडं आम्हाला हे जास्त माहिती नाही प्राइस कसं करायचं काय, कारण तिथे आम्ही गेलो तर आम्हाला ते हाय प्राइसच वाटत होते, बरोबर ना?
तर त्या हा
तरी आम्ही आणलंय का, कारण आपण आता गेलोय आणि आपण विचार केला तर आपल्याला करायचंय स्टार्ट.
हा बरोबर,
आता हळूहळू जसं आपण मसालेमध्ये हे झालोय परफेक्ट सगळी गोष्टी करतो, तर साड्यामध्ये पण करू.
हा याच्यामध्ये पण परफेक्ट होईल.
हा, तर हे गोष्टी आहेत की आम्ही थोडा टाइम लागणार आम्हाला प्रत्येक गोष्टी शिकायला, साडीबद्दल थोडी नॉलेज वाढवायला, पण आम्ही ते सगळी गोष्टी करणार आहोत, पण तुमचा सपोर्ट पाहिजे बस.
हा, आता तुम्ही सांगितलं सपोर्ट करणार आम्ही, म्हणून आम्ही हा पुन्हा नवीन
इन्स्पायर झालो आणि तुमच्यापर्यंत आम्ही साड्या घेऊन आलोय तुमच्यासाठी.
आणि मसाले बघा, मसाल्याचा पण बिझनेस आपण स्टार्ट करता वेळी तुम्हीच आम्हाला सजेस्ट केला होता, कोलंबी पापडचा पण बिझनेस तुम्हीच आम्हाला सजेस्ट केला होता.
हो हो,
आणि साड्यांचा हा बिझनेस स्टार्ट करण्यासाठी आम्ही तुम्हाला सांगितला आणि तुम्ही करू का नको.
करू का नको? तर तुम्ही बोले खूप सारे ताईंचा कमेंट झाला की तुम्ही 100% स्टार्ट करा, खूप छान तुम्हाला प्रतिसाद मिळेल. तर आम्ही आता स्टार्ट केला.
तर आता भरपूर जोरात पाऊस पडतोय बाहेर, तर चला आता घरामध्ये जाऊया आणि आता तुम्हाला आम्ही साड्यांचं कलेक्शन दाखवणार आहोत. ज्याला कोणालाही ऑर्डर करायचं असेल तर स्क्रीनवरती आम्ही कॉन्टॅक्ट नंबर देणार आहोत. त्या कॉन्टॅक्ट नंबरवरती तुम्हाला स्क्रीनशॉट, म्हणजे तुम्हाला स्क्रीनशॉट जी तुम्हाला साडी आवडते त्याचा स्क्रीनशॉट करायचा आहे आम्हाला आणि आम्हाला व्हॉट्सअपवरती करायचं आहे, मेसेज करा.
मेसेज करायचा, व्हॉट्सअप म्हणजे मेसेज करायचा आहे. कसं असतं ना की खूप कॉल वगैरे करतात, मग ते आपण कसं एवढा टाइम पण नसतं आपल्याला बोलायला. तुम्ही विचार करा, दिवसाचे जरी आम्हाला 400 कॉल झाले तर आम्ही कसं अटेंड करणार दोघे जण मिळून.
हा,
म्हणून तुम्ही व्हॉट्सअप करा, तुम्हाला रिप्लाय नक्कीच मिळणार.
आणि सर्व प्राइस काय असेल ते तुम्हाला व्हॉट्सअपवरती मिळून जाईल. तोपर्यंत आता आपण कलेक्शन बघून घेऊया. सर्वात पहिले कामाला सुरुवात करायच्या अगोदर आज आहे सोमवार, सर्वांनी बोला जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल.
किती सुंदर दिसतात बघा बाबा. आणि हे बघा एवढ्या ऑर्डर आल्या होत्या, पण आज काही कुरिअर होणार नाही कारण आज भरपूर पाऊस पडतोय आणि काहीतरी ओलेमध्ये प्रॉब्लेम चालू आहे.
हो, काहीतरी प्रॉब्लेम पण चालू आहे उलव्यामध्ये. हो,
तर आता आपण मस्तपैकी याच्यावरती साड्या काढूया.
साड्या घेऊन बसणार कलेक्शन दाखवायला.
ओके,
चला आता मी तुम्हाला कलेक्शन दाखवून देते की आपण कोणते कोणते साड्या घेऊन आलोय. तर हे आम्ही दोघंही स्वतःच्या हातातून सिलेक्ट करून क्वालिटी बघून तुमच्यासाठी साडी आणली आहे.
हे बघा,
सर्वात पहिले बघा, बनारसी सिल्क साडी आपण तुमच्यासाठी आणली आम्ही. ऍक्च्युली मी खूप जास्त एक्साइटेड आहे तुम्हाला दाखवण्यासाठी, म्हणून काय ना काय उलटा पुलटा शब्द निघते माझ्या तोंडातून.
हे बघा
एक ओपन पण केलेली आपण, ते त्याच्यातून तुम्हाला मी दाखवते. याच्यात बघा, हो, तर याच्यात बघा रेड आहे आणि एक पर्पल कलर आहे, बस दोनच कलर अवेलेबल आहेत.
अजून बॉक्स आहेत हा, असे दोन कलर आहेत. साडी बघा, म्हणजे कसं करणार माहितीये का आता ही तुम्हाला एक दाखवणार, पटकन स्नेहा वेअर करून पण दाखवशील का?
टाइम होईल तसं दाखवलं तर पूर्ण.
हा बरोबर,
आता तसं केलं तर ना आपण शॉर्ट घेतलेले एक एक ते इथे साईडला स्क्रीनवरती लावणार की तुम्हाला आयडिया येईल की साडी वेअर केल्यानंतर कशी दिसेल.
ओके.
तर बघा, सर्वात आधी मी तुम्हाला एक पर्पल कलरची साडी दाखवते पटापट.
हे बघा किती सुंदर आहे बघा,
याचा बॉर्डर बघा.
वा.
ऍक्च्युली ना पर्पल कलर आता ट्रेंडमध्ये आहे, म्हणून सध्या तुम्ही जिथे बघाल तिथे पर्पल कलरच बघायला मिळेल. आता याची पदर बघा, या साडीचा पदर पूर्ण जरीचं वर्क आहे आणि बॉर्डरवरती तुम्ही बघाल सिक्वेन्सचा लेस बॉर्डर आहे. पूर्ण ऑल ओव्हर साडीमध्ये तुम्हाला हे बॉर्डर बघायला मिळणार आहे सिक्वेन्स लेसवाला. तर तुम्ही पहिले पदर बघून घ्या, किती सुंदर असं वर्क आहे, छान काम केलंय ना, सुंदर वाटतं.
खूप छान.
आणि बघा पूर्ण बघा जरीचं आहे, असं नाहीये की फक्त ते तुम्हाला प्रिंटेड टाईप मिळते, तर पूर्ण वर्क केलेलं आहे, काम आहे पूर्ण.
हा
तर पूर्ण साडीवरती तुम्हाला जरीचं काम बघायला मिळणार आहे. मी तुम्हाला मागून पण दाखवून देते की कसं आहे बघा. हे बघा, मागून पूर्ण प्रॉपर असा जरीचा वर्क आहे, पूर्ण साडीमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि बॉर्डरमध्ये पण तुम्हाला पूर्ण जरीचं काम मिळणार आहे, सिक्वेन्सी लेस बघायला मिळणार आहे.
आणि याच्यामध्ये तुम्हाला दोन कलर मिळणार आहेत, रेड कलर आणि हा पर्पल कलर.
आणि हा Purple colour. हो, तर आता आम्ही तुम्हाला श्रावण स्पेशल साडी दाखवते. बघा, जे मी वेअर केली आहे सेम तसंच पॅटर्नमध्ये आम्ही साडी घेणार, कारण सेम टू सेम तर नाही मिळणार, कारण आता हे खूप महिन्या अगोदर घेतलेली आहे. बघा, सेम आहे का नाही, पण जे वर्क वगैरे असं जो तुम्हाला डिझाईन दिसते, फ्लोरल डिझाईन आहे,
हा, खूप कमेंट आले होते म्हणून आम्ही हा पॅटर्न आणलेला आहे.
घेऊन आलोय. हो, तुम्हाला सर्वात आधी पदर दाखवते मी.
बघा किती सुंदर दिसते. वा, सुंदर.
पदर बघा, कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला मिळणार आहे. व्हाईट अँड ब्ल्यूचा आता हे कॉम्बिनेशन आहे.
ओके,
तर बघा, पदर खूप सुंदर आहे आणि एकदम लाईट वेट सॉफ्ट साडी मिळणार आहे ही तुम्हाला. बघा, श्रावण स्पेशल आहे ही साडी.
वा, खूप छान. आणि याच्यामध्ये कलर किती भेटतील?
हा, तर कलर ऑप्शन पण आहे, मी ते पण दाखवते, पण आधी तुम्ही ब्लाऊज बघून घ्या.
हा ब्लाऊज असणार. हा सेम आहे, तुझंच आहे तसंच आहे.
बघा, जसं मी ब्लाऊज वेअर केलेला आहे सेम तसंच. आता याच्यात मी तुम्हाला कलर दाखवून देते. तर बघा, तुम्हाला ग्रीन आणि व्हाईटचा कॉन्ट्रास्ट मिळणार आहे, वॉयलेट आणि व्हाईट.
ओके ओके
आता स्काय ब्लू बोलू शकतो आपण, स्काय ब्लू आणि व्हाईट.
ओके
ये डार्क ब्राऊन आहे आणि ते पर्पल आहे.
ओके.
आता मी तुम्हाला पार्टी वेअर फॅन्सी साडी दाखवते. तर बघा, हे आहे आपल्याकडे पर्पल कलरची साडी, पार्टी वेअर फॅन्सी लुकवाली साडी आहे.
वा, किती सुंदर आहे बघा.
आणि याचा जो फॅब्रिक आहे ना, फॅन्डी सिल्क साडी आहे. तर तुम्ही बघू शकता किती शाईन, असा ग्लॉसी लुक येणार आहे साडीचा.
बघा किती सुंदर आहे. एकदम रिच लुक.
हो, रिच लुक येणार आहे 100%. आणि तुम्ही ती बॉर्डर बघू शकता, स्टोन आणि डायमंडचा पूर्ण तुम्हाला ऑल ओव्हर साडीमध्ये बॉर्डरला वर्क मिळणार आहे. खूप सुंदर अशी साडीचा लुक आहे.
चला ओपन करून दाखवतो तुम्हाला साडी ही आता.
किती चमकत असेल तर तुम्हाला पण दिसतच असेल स्क्रीनवरती.
भरपूर भरपूर.
एकदम सुंदर हेवी साडी आहे खरंच. जेव्हा तुम्ही वेअर करणार ना, ते तुम्हाला स्वतःला फील होणार की आम्ही एकदम बघूनच आणली आहे, की वाटली पाहिजे की हा काहीतरी साडी घेतली आपण. बघा,
किती सुंदर वाटते बघा. याचं ब्लाऊज पीस कसं असणार दाखव.
हे बघा ब्लाऊज बघा, ब्लाऊज मध्ये तुम्हाला असं वर्क मिळणार आहे पूर्ण ब्लाऊजला, आणि हात साईडला स्लीव्ह साठी पण तुम्हाला इथे वर्क दिलेला आहे.
ओके, आता तुम्हाला याच्यामध्ये कलर कोणकोणते मिळतील ते तुम्हाला आम्ही दाखवतो.
हो, तर बघा आपल्याकडे कलर ऑप्शन मध्ये वाईन कलर आहे, रेड कलर आहे, थोडा ब्लड रेड आहे, आणि इथे तुम्ही बघते blue colour, sky blue colour, आणि इथे थोडासा असा ना मजेंडा पिंक आणि रेड मिक्स आहे. तर हा पण कलर खूप छान दिसतो.
ओके,
ऍक्च्युली सर्वच कलर खूप सुंदर आहेत, ज्यांना जे कलर आवडतात ते घेऊ शकतात. प्रत्येकाच्या स्किन टोनला सूट होणारे कलर आणलेले आहेत आम्ही आणि खूप सुंदर कलर आहेत.
आणि टोटल 6 कलर आहेत पर्पलला पकडून.
हो, तर आता मी तुम्हाला डेली वेअरसाठी साडी दाखवते. छान अशी सुंदर साडी आहे, ओपन करूया आपण.
वा, सुंदर आहे.
तर बघा मस्त असा ब्ल्यू कलर आहे
वा, आणि साडीमध्ये बघा अशी डिझाईन दिलेली आहे, त्याच्यामध्ये काहीतरी स्टोन आहेत ना?
पूर्ण साडी. हो, सिरोस्की डायमंड आहेत ते,
सिरोस्की डायमंड नाही, स्टोन आहेत.
स्टोन थोडी बोलतात, सिरोस्की डायमंड बोलतात.
सिरोस्की डायमंड का?
हो, तेवढा तरी मला माहिती आहे, नॉलेज आहे.
अच्छा. <laughs> ब्ल्यू कलर आहे. हे बघा लेंथ पण बघा किती आहे, मस्त.
हो,
आणि याचा ब्लाऊज पीस कसं येणार?
सिम्पल म्हणजे डेली वेअर साठी छान आहे. एकदम प्लेन ब्लाऊज येणार आहे बघा.
प्लेन येणार. ओके, हे बघा.
हो, पण सुंदर वाटते ऍक्च्युली ही साडी पण.
आणि याच्यामध्ये कलर किती मिळतील?
हा, कलर दाखवते तुम्हाला.
ग्रीन कलर, हा थोडासा पिंक मध्ये जातोय, गाजरी कलर बोलतात त्याला, मेहंदी कलर, आणि हा पण थोडासा ग्रीन मध्येच येतोय बघा.
हा ग्रीन कलर आहे. ओके ओके. मेहंदी कलर पण आहे. हा ग्रीन मध्येच येतो. हा, तर 1 2 3 4 आणि तो 5.
5. तर बघा आता एक अजून ऑप्शन आहे आपल्याकडे डेली वेअरसाठी, नेव्ही ब्लू कलर आहे आणि कॉन्ट्रास्ट मध्ये स्काय ब्लू कलर दिलेला आहे. हे पदर आहे ना,
छान आहे. आणि याचा ब्लाऊज पीस कसं असणार?
सुंदर आहे बघा ना. हा मी दाखवते. हा सॉरी, हे ब्लाऊज पीस, हे पदर आहे बघा, कारण डिफरंट डिझाईन आहे इथे पदरमध्ये मिळते आपल्याला. आणि कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज पीस आहे बघा, किती सुंदर वाटते.
हा बघा, हा ब्लाऊज पीस आहे.
हो, तर कॉटन सिल्क मध्ये आहे, डेली वेअरसाठी एकदम कम्फर्टेबल असणार बघा.
आणि याच्यामध्ये कलर कोणकोणते मिळणार एकदा दाखव.
हा मी तुम्हाला दाखवून देते. तुम्हाला ऑरेंज कलर टाईप, सॉरी हे मँगो येलो आहे ना, mango yellow, green, wine colour आणि ब्लू कलर.
तर टोटल याच्यामध्ये 2, 4 आणि हा 5 टोटल कलर मिळतील.
हो हो. तर आता मी तुम्हाला दाखवते थोडीशी फॅन्सी, थोडीशी लाईट वेट अशी साडी, जी आता क्रशवाली साडी निघाली बघा, माझ्याकडे पण ऑलरेडी आहे म्हणून ती मी आणली आहे.
हा,
खूप सुंदर लुक येते या साड्यांचा वेअर केल्यानंतर.
मला तर वाटते तुम्ही भाऊबीज मध्ये वेअर केलेलीस ना.
हा भाऊबीजला हेही कलर आहे माझ्याकडे सेम टू सेम.
हा,
बघा ना किती सुंदर कलर दिसते ना येलो.
वा, कलर किती सुंदर आहे बघा, किती सुंदर आहे बघा.
बघा पूर्ण बॉर्डर मध्ये आणि पूर्ण साडीमध्ये तुम्हाला एम्ब्रॉयडिंग आणि सिक्वेन्सचं काम दिसतंय इथे आणि खूप सुंदर कलर आहे ऍक्च्युली हा.
ओके.
मी तुम्हाला सरळ करून दाखवते.
लेंथ पण भरपूर आहे साडीची.
हो, साडीची लेंथ पण आहे छान बघा,
आणि बघा साडीच्या मध्ये ना, हे बघा, हे काय याला सिक्वेन्स एम्ब्रॉयडरिंग केलेली आहे.
सिक्वेन्स आणि एम्ब्रॉयडरी वर्क बघा.
याचा पदर कसा आहे?
हा मी दाखवते. हा तर हा ब्लाऊज आहे, पहिले ब्लाऊज बघून घ्या. बघा असं बॉर्डरला हे दिलंय आणि थोडंसं नेकलाईन मध्ये तुम्हाला मिळणार आहे.
अच्छा, हा हे बघा, हे ब्लाऊज. ओके
आणि पदर या हाच पदर आहे, जर आपण बघितलं जसं पूर्ण साडीमध्ये वर्क मिळतं तुम्हाला तसंच तुम्हाला पदर पण बघायला मिळतं.
ओके, हे बघा. आणि याच्यामध्ये कलर किती मिळतील एकदा दाखव.
बघा baby pink, blue colour, light lime green बोलू शकतो आपण याला, आणि याला पीच कलर बोलणार आणि लेव्हेंडर कलर लाईट.
हा, okay ओके ओके. तर टोटल तुम्हाला 2, 4 आणि 6 कलर मिळतील याच्यामध्ये.
हो, तर आता मी तुम्हाला पटोला सिल्क साडी दाखवते. बघा किती सुंदर डिझाईन असा
सुंदर,
बघा, टू शेड वाली साडी जे बोलतात धूपछाव टाईप.
एक नंबर. हा हा हा, किती सुंदर आहे बघा.
बघा ना किती सुंदर रिच लुक वाटते ना एकदम. तर पदर बघा किती सुंदर आहे. इथे ट्रेझल्स बघायला पण मिळतात. आता ट्रेझल्स बोलतात का ड्रेझल्स बोलतात मी कन्फ्यूज आहे, पण बघा ना किती सुंदर लुक आहे ना, छान वाटतंय.
छान.
आणि एकदम ऑर्गेन्झा सिल्क साडी आहे बघा, मी तुम्हाला दाखवते. हे बघा सुंदर वाटते ना?
डिझाईन खूप सुंदर दिली आहे आतमध्ये.
तर ही पण मला आता वेअर करायला लागली नंतर मी तुम्हाला याचा पण लुक दाखवणार आहे पुढे साडीचा की लुक कसं येते आफ्टर वेअर नंतर.
ओके.
आणि याचा ब्लाऊज आता तुम्हाला दाखवून देते. ब्लाऊज मस्त असा जरीवाला ब्लाऊज आहे.
हा ब्लाऊज आहे का?
हो, सुंदर दिसेल.
हा, छान आहे, मस्त वाटेल एकदम ट्रेडिशनल टाईप असं वाटेल ना ब्लाऊज झाल्यावरती.
हो, मस्त दिसते ना.
साडीच वाटते आपला ट्रेडिशनल आहे.
ट्रेडिशनल, हा ट्रेडिशनल मध्येच येते आपले सिल्क साडी बोलल्यावरती बघा.
वा, सुंदर आहे, सुंदर आहे. आणि याच्यामध्ये कलर किती मिळतील?
कलर दाखवते मी
हे बघा, हे सर्व कलर आहे.
सगळे पेस्टल कलर आहे बघा.
ओके, हा एक कलर आहे, हा एक आहे, हा एक आणि हा एक. टोटल असे 6 कलर मिळतील.
एकदा ना मी असं लावून पण तुम्हाला दाखवते, तुम्हाला आयडिया येईल. खरंच खूप सुंदर आणि एकदम सॉफ्ट वाटते ना.
हा,
मला असं साड्या आवडतात जे फुगत नाही ना, ते साड्या खूप सुंदर वाटतात ते वेअर केल्यानंतर. तर बघा, तर अजून एक फॅन्सी साडी आता मी तुम्हाला दाखवते.
छान.
खूप सुंदर अशी साडी आहे.
वाह, कलर बघा किती सुंदर आणि त्याच्यावरती डिझाईन बघा.
एम्ब्रॉयडिंगचा पूर्ण डिझाईन दिलेला आहे बघा ना, पूर्ण थ्रेड वर्क आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला डायमंड पण बघायला मिळतात. पूर्ण साडीवरती डिझाईन आहे. मी आता तुम्हाला ओपन करून पण दाखवते. पहिले सर्वात आधी तुम्ही ब्लाऊज बघून घ्या. चिकनकारीचा ब्लाऊज, सिक्वेन्स वर्क, हो सिक्वेन्स वर्क आणि एकदम शाईन करणार, चमकणार आहे तुम्ही जेव्हा वेअर करणार बघा.
चिकनकारी बोलतात का? सफेद कलरचा. हा, आत्ताच असं पण चमक चावले दिसतंय.
आता पुन्हा चमकत असणार, किती सुंदर वाटते.
हा हा,
आणि साडी बघा तुम्ही आता
वा. आणि साडीच्या मध्ये मध्ये आपल्याला हे दिलेले आहेत एक साईडला.
पूर्ण डिझाईन दिली आहे. हो हा, पूर्ण म्हणजे प्लेट्सला येतील ते सर्व खाली फ्रिल्सला.
हे पदरला खाली येतील ना? हा हा हा, हे बघा, बघा किती सुंदर. तर आता याच्यामध्ये कलर कोणकोणते मिळतील?
तर कलर याच्यात आपल्या डार्क कलर्स आहेत.
हा मेहंदी कलर आहे ना तुझ्या हातामध्ये?
हो, मेहंदी कलर, हे कलर पण खूप सुंदर दिसतंय बघा.
मग त्यानंतर पर्पल आहे.
पर्पल कलर आहे, टील ग्रीन आहे आपल्याकडे आणि ते ब्ल्यू कलर आहे आणि हे वाईन मध्ये येते.
ओके ओके. तर टोटल 1, 2, 3, 4 आणि 5.
4 आणि 5. तर आता मी तुम्हाला दाखवते रेनबो जॉर्जेटची साडी. खूप सुंदर अशी साडी आहे. तर बघा लेहरिया साडी आहे जॉर्जेटची, मस्त असा रेनबो कलर आहे. पूर्ण तुम्हाला याला बॉर्डरला मस्त डायमंड आणि असा सिरोस्की नाही सॉरी सिरो डायमंड प्लस हे स्टोन आहे बघ, किती सुंदर दिसते, पूर्ण शाईन करणार आहे.
स्टोन. हा, वाह, काय सुंदर कलर आहे ना.
वाव, आणि दिसायला पण बघा ना, हे जो बॉर्डर आहे ना त्याच्यावरतीच पूर्ण लुक आहे. आणि कलर पण खूप सुंदर आहे, असं एकदम मल्टी कलर, ज्यांना रेनबो कलर आवडतात त्यांना हो
प्रत्येक याच्यावरती कलरवरती म्हणजे जी कोणी ताई ही साडी घेईल ना, पटकन सूट होईल ना.
सूट होईल. आणि कोणतेही कलरचा ब्लाऊज तुम्ही वेअर करू शकता बघा याच्यातून, मल्टी कलर मधून.
हा, छान.
आणि ब्लाऊज मध्ये पण बघा एकदम असं रनिंग ब्लाऊज नाही, रनिंग नाहीये. वाव, ब्लाऊज बघा किती सुंदर ब्लाऊज आहे.
हा, मस्त ना.
आणि स्लीव्सला पण तुम्हाला डायमंड आणि स्टोन मिळणार आहे बघा.
वाह, बघा, वाह किती सुंदर बघा कलर आहे. आणि याच्यामध्ये कलर किती मिळतील?
हा कलर तुम्हाला सेम रेनबो कलर मध्येच येणार आहे, पण कसं आहे कुठे ब्लू, कुठे येलो, कुठे पिंक, कुठे वॉयलेट.
हा, 1,
एक कलर आहे, दुसरा कलर हा आहे, तिसरा कलर पण सेम,
2, 3,
आणि हे 4, म्हणजे सेम टू सेम कलर, फक्त ब्लू, पिंक, ऑरेंज असं मिक्स आहे, 3 ते 4 कलर, तर दिसायला लुक सेम आहे.
4. हा, 1, 2, 3, 4 आणि 5 हे टोटल 5 कलर तुम्हाला या साडीमध्ये मिळतील.
5 हो. हो, तर बघा आफ्टर लुक तुम्हाला असं मी एक दाखवायचा प्रयत्न करते की कसं दिसेल. कोणत्याही ब्लाऊजवरती साडी तुम्ही नेसू शकता.
आत्ता तुम्ही जो ब्लाऊज लावला ना त्याच्यावरती पण सूट होते.
हा, ब्लू पण, पण कसं परफेक्ट जर ब्लाऊज तुम्ही याचं हे करताय शिवून स्टिच करून एकदम सुंदर लुक येणार आहे.
हा, एकदम भारी वाटेल मग ना, कारण त्याच्यावरती डिझाईन पण आहे बघा डायमंडची.
डिझाईन आहे पूर्ण सिरोस्की डायमंड आहे आणि स्लीव्सला तुम्हाला फुल डायमंड स्टोनचा वर्क दिलेला आहे. आणि साडीवरती आम्ही सर्व साड्यांवरती तुम्हाला ऑफर मिळणार आहे. ऑफरमध्ये आम्ही काय ठेवलं माहिती आहे का, आपले कोळंबी पापड ते पण 300 रुपयाचे एकदम फ्री. जर तुम्ही 300 रुपयाचे पापड घेतले तुम्हाला 60 रुपये डिलिव्हरी चार्जेस सुद्धा लागते, म्हणजे 360 रुपयाचा आम्ही तुम्हाला फ्रीमध्ये कोळंबी पापड देणार आणि पूर्ण इंडियामध्ये तुम्हाला फ्री शिपिंग मिळणार आहे.
आणि कोलंबी पापड, हा.
म्हणजे डिलिव्हरी चार्जेस 1 रुपयेही द्यायची गरज नाहीये.
मस्त. आजपर्यंत आपण कुठलेच याच्यावरती ऑफर लावले, मसाला होता तेव्हा काय आपल्या दुसरा प्रोडक्ट नव्हता.
नाही, ते गिव्ह अवे आपण करत होतो, गिव्ह अवे कधीतरी ते महिन्यातून 3 ते 4 वेळा आम्ही गिव्ह अवे करायचो, पण ते नंतर आम्ही बंद केला कारण आपल्या मसाल्याची क्वालिटी खूप छान आहे म्हणून.
हा, गिव्ह अवे करत होतो. हा हा, मग त्यानंतर कोलंबी पापड घेतले, तर कोलंबी पापडवरती आपण मसाले कसे काय ठेवू शकतोय.
आणि आता कोळंबी पापड पण खूप छान आहेत. हो
तर आता आपण कसं साड्यांचा बिझनेस स्टार्ट करतोय, तर आम्ही असा विचार केला का आपण ना 360 रुपये, कारण जेव्हा तुम्ही आमच्याकडनं कोलंबी पापड ऑर्डर करणार ना तेव्हा तुम्हाला 360 रुपये द्यायला लागतील 100 ग्रॅमचे.
हो, बरोबर. हो हो, बरोबर.
तर तुमचे 360 रुपये पण वाचतात ना याच्यामध्ये.
आणि डिलिव्हरी चार्जेस पण वाचणार ना.
हा
जसं आता नॉर्मली आपण 60 ते 80 रुपये घेतो डिलिव्हरी चार्जेस ऑल ओव्हर इंडियामध्ये, पण आम्ही फ्रीमध्ये देणार तुम्हाला, तर तुम्हाला कमीत कमी 400-500 रुपयाचा फायदा होणार आहे याच्या साडीवरती.
हा, प्रत्येक साडीवरती तुम्हाला 300 रुपयाचं, 400-500 रुपये एका साडीवरती, बरोबर.
हो हो
म्हणजे प्रत्येक साडीवरती तुम्हाला 300 रुपयाची कोलंबी पापड फ्री मिळतील.
हो. तर बघा अजून एक ट्रेंडिंग साडी, पूर्ण डायमंडची, पूर्ण भरलेलं आहे, पूर्ण साडीवरती तुम्हाला डायमंड बघायला मिळेल.
वाह, हे कुठले डायमंड असतात?
Swarovski diamond कसली सुंदर दिसेल ना, वाव.
Swarovski diamond. कलर पण किती सुंदर दिसते बघा, एकदम भरलेली वाटते ना डायमंडने.
हो, सर्वात आधी ब्लाऊज बघून घेऊया आपण. Running blouse with border, glitter आहे, पूर्ण बॉर्डरवरती ग्लिटर बघायला मिळेल.
okay
लेस आहे थोडासा सिल्वर कलरचा ग्लिटर आहे.
ओके,
आणि तुम्ही आता बघताय पूर्ण साडीवरती तुम्हाला सिरोस्की डायमंड मिळणार आहे.
सुंदर.
आणि मस्त असं ग्लॉसी कपडा आहे, फॅब्रिक आहे याचा पण, शाईन करते बघा, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल.
हो, चमकतात नुसते डायमंड.
हो,
एकदा तू असं याच्यावरती लावून दाखव जरा एकदा.
लावून पण दाखवते मी, पदर दाखवते एकदा. पदरवरती बघा, परत इथे तुम्हाला ड्रेझल्स बघायला मिळतात का, ट्रेझल्स का ड्रेझल्स, प्लीज कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मला पण आयडिया येईल.
हा,
बघा, आणि पूर्ण अशी आहे बघा. आता मी तुम्हाला एकदा लावून दाखवते माझ्या स्किनला कसं दिसते कलर.
वा, सुंदर.
पूर्ण म्हणजे एकदम हेवी लुक येणार आहे, कारण पूर्ण भरलेली आहे. ज्यांना डायमंड्स खूप आवडतात त्यांच्यासाठी खूप बेस्ट आहे ही साडी. राणी कलर, blue colour, Red colour, wine colour,
राणी colour, okay, Okay. Okay. आणि तुझ्या आता हां, mango.
mango colour,
आणि हातामध्ये तो कोणता कलर आहे? Green colour.
green colour, bottle green colour आहे हा.
तर टोटल याच्यामध्ये तुम्हाला कलर 1, 2, 3, 4, 5 आणि 6.
तर बघा, आता डेली वेअरसाठी एक साडी तुम्हाला दाखवते. सिंगल कलर ऑप्शन आहे याच्यात, फ्लोरल आहे पूर्ण.
याच्यामध्ये एकच कलर आहे.
हो, आणि खूप सुंदर आहे बघा ना.
स्नेह, तुम्ही घातली सेम तशीच आहे.
हो, सेम तशीच वाटते. जरीचा पूर्ण लाइनिंग तुम्हाला दिली आहे बघा, पूर्ण साडीमध्ये आहे.
ओके.
याच्यामुळे एकदम सॉफ्ट पण साडी आहे. आता जशी मी वेअर केली तुम्ही ती पण बोलू शकता दिसायला बघा, सेम आहे ना?
हा, खूप छान. सेम सेम, काहीच फरक नाही. याच्यामध्ये ब्लाऊज पीस कसा आहे?
हो, दाखवते. ब्लाऊज पण एकदम फ्लोरल वाला आहे बघा,
हा, हा बघा, हा ब्लाऊज असा भरलेला आहे फुला फुलांचा.
फुला फुलांचा सुंदर.
ओके,
तर सिंगल कलर आहे, ज्यांना कोणाला हवी असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट पाठवा बघा.
तुम्हाला मिळून जाईल. हो.
हो, तर बघा किती सुंदर जॉर्जेटची साडी आहे, किती सुंदर आहे, लाईट वेट, सॉफ्ट, एकदम सुंदर.
वाह,
बघा, दिसते डिझाईन कॅमेरामध्ये,
एक नंबर, छान दिसते.
एकदम सिम्पल. पण आता याचा क्लासी लुक कसं येईल मी तुम्हाला दाखवते.
एक नंबर. याचा ब्लाऊज पीस कसा आहे?
हो, तर क्लासी लुक त्याच्यामुळेच येणार आहे, मी तुम्हाला सांगितलं ना. बघा ब्लाऊज पीस किती छान असा ब्लाऊज पीस आहे.
वा, हे बघा
ओपन करून पण तुम्हाला दाखवते मी एकदा.
किती सुंदर, म्हणजे ब्लाऊज वरतीच पूर्ण लुक आहे.
पूर्ण लुक आहे साडीचा. हो,
हा,
हे बघा.
हे बघा. पूर्ण असं भरलेलं आहे ना,
हो, सिक्वेन्स प्लस पूर्ण डिझाईन आहे. पूर्ण ऑल ओव्हर ब्लाऊज मध्ये तुम्हाला डिझाईन बघायला मिळते. बघा किती सुंदर दिसते.
किती सुंदर आहे बघा.
हो,
तर याच्यामध्ये कलर आम्हाला फक्त दोनच भेटले.
दोनच कलर मिळाले ते बघा.
ऍक्च्युली आम्ही सांगितलं का आम्हाला भरपूर कलर हवेत, पण दोनच मिळाले.
तर आता बघा मी तुम्हाला सिल्क साडी दाखवते. खूप सुंदर प्लेन अशी साडी आहे क्रश फॅब्रिक मध्ये.
ओके.
पदर बघा.
पदरला हे आहे ना,
हा, ट्रेझल्स आहेत आणि टेसल्स बोलतात.
दाखव ना ट्रेझल्स मग ते.
हा, टेसल्सच बोलतात I think.
हा, हे बघा. आणि पूर्ण असं प्लेन साडी आहे.
प्लेन साडी आहे.
हा, कलर सुंदर आहेत हा पण याच्यामध्ये.
हो हो, हे बघा पूर्ण प्लेन साडी आहे.
आणि ब्लाऊज पीस?
याचा ब्लाऊज पीस हे बघा,
हा, हे ब्लाऊज पीस.
कॉन्ट्रास्टचा ब्लाऊज पीस आहे.
अच्छा, याच्यावरती किती मग सूट होईल कलर ना तो.
पूर्ण एम्ब्रॉयडिंगचा हा हे वर्क दिलाय बघा.
हे बघा, हा ब्लाऊज पीस. आणि याच्यामध्ये कलर किती मिळतील?
कलर तुम्हाला बघा, एक पर्पल मध्ये आहे, एक ग्रीन आहे आणि अजून एक ग्रीन लाईट, 4.
1, 2, 3 आणि तुझ्या हातामध्ये 4.
तर बघा अजून एक पार्टीवेअर साडी आम्ही आणली आहे. खूप सुंदर असा कलर आहे. तर बघा किती सुंदर असं आहे. हे पण आपल्या सिल्कमध्येच आलाय, फॅन्डी सिल्कमध्ये. जसं आपण याच्यात पर्पल कलर स्टार्टिंगला दाखवलं बघा, पण याचा जो बॉर्डर आहे ना तो डिफरंट आहे.
हो,
मी तुम्हाला दाखवतो जवळून बघा.
किती सुंदर असं काम केलेलं आहे. आणि ह्या साड्या ना शोरूम मध्ये जर तुम्ही जाता ना खूपच महाग असतात, खूप म्हणजे खूप.
आणि हे साड्यांवरती जे बॉर्डरला जे डायमंड आणि स्टोन आहे ना,
त्याच्यामुळेच ते पूर्ण हेवी लुक बनतोय. आणि याचा ब्लाऊज तुम्ही बघू शकता,
हा बघा, हा ब्लाऊज पीस आहे.
नेकला एवढं डिझाईन दिलं सुंदर असं डायमंडनी पूर्ण डिझाईन आहे.
ओके.
आणि स्लीव्हसाठी डिझाईन आहे बघा किती सुंदर.
अच्छा.
आणि कलर ऑप्शन पण खूप सुंदर सुंदर आहे. ऍक्च्युली हा कलर पण मला खूप जास्त आवडलाय, कारण कलर खूप सुंदर वाटते. असं हे जे कलर आहेत ना खूप सुंदर दिसतात आपल्या स्किन टोनला.
हा, आणि हे डायमंड बघा किती मस्त असे चमकतात, डायमंड आणि स्टोन ना. आणि याच्यामध्ये कलर कोणकोणते आहेत एकदा दाखव.
हो बघा
हा एक कलर आहे, हा एक कलर आहे, हा एक आहे
हा कलर बघ किती सुंदर वाटतंय ना, क्लासिक वाटतंय एकदम कलर.
आणि हा तर टोटल बघा 1 2 3 4 5 आणि तो 6 कलर आहे.
हे 6. हो
आता पसारा बघा किती झाला.
बापरे, आता आम्हाला जाणार आहे 2 तास सगळं क्लीन करायला.
आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आता आम्ही म्हणजे नवीन बिझनेस स्टार्ट करतोय म्हणून कलेक्शन दाखवला साड्यांचा, तर कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि ज्याला कोणाला ही साडी आवडली असेल तर स्क्रीनवरती आम्ही आमचा व्हॉट्सअप नंबर दिलाय, तुम्ही घरी बसून जी काही आता आम्ही साड्या दाखवल्यात त्याच्यातनं तुम्हाला कोणतीही सिलेक्टेड साडी आवडतंय तर ती तुम्हाला मिळून जाईल.
हो हो हो. आणि कसं आहे, तुम्ही सजेशन पण देऊ शकता आम्हाला की कशा प्रकारच्या साड्या आपल्याला फ्युचरमध्ये आणायला पाहिजे, कारण कसं फर्स्ट टाइम आहे आमच्या दोघांचा.
हा बरोबर.
आता साड्यांची बिझनेस म्हणजे कसं आपण काय बिझनेसमॅन नाही हो हे सगळे करत, आपण प्रयत्न करतोय, छोटे छोटे गोष्टीपासून आपण शिकतोय.
हा
जसं आता मसाला आपण स्टार्ट केले तेव्हा आम्ही भरपूर नर्वस आणि कन्फ्यूज असायचो.
बरोबर. म्हणजे ना आम्ही मसाला ना स्टार्टिंगला 2000 रुपयापासून बनवला होता.
बनवलेला 5 किलो स्टार्ट केलेलं, कारण आम्ही शुअर नव्हतो, पण कॉन्फिडंट कसं पाहिजे माणसामध्ये, पण कुठे ना कुठे असतं ना, अरे बाबा काय होईल काय होईल.
हा
बघा आपण नाही बोलू शकत आज काय होणार आहे उद्या काय, आपण नाही सांगू शकत.
बरोबर.
आम्ही आता एवढा इन्व्हेस्ट केला, आम्ही ते काय तुम्हाला सांगणार नाही किती पैसे आम्ही टाकले, पण तुम्हाला एक आयडिया आलीच असेल एवढे सगळे साड्या बघून की किती आम्ही इन्व्हेस्ट केला असेल. तर आम्हाला सजेशन पण द्या आणि प्लीज जर तुम्हाला साड्या याच्यातून आवडत असेल तर आमच्याकडून नक्कीच घ्या.
आणि प्रत्येक साडीवरती तुम्हाला 300 रुपयाचे कोलंबी पापड फ्री मिळतील.
हो
जे आपण 100 ग्रॅम कोलंबी पापड जे तुमच्याकडनं आम्ही 360 रुपये घेतो ते साडीसोबत तुम्हाला मिळतील.
हो हो. आणि कसं आहे, आम्ही दोघेच शॉपिंग करायला गेलो साड्यांची, तर आम्हाला वाटते की जर कोण आपल्याकडे मोठा कोण माणूस असता, जे नॉलेज असतं ज्यांना, तर आम्हाला वाटतं अजून आपण चांगली शॉपिंग केली असती.
हा हा
पण तुम्ही आम्हाला सजेशन द्या की नेक्स्ट टाइम आम्ही जर करतोय असं काहीतरी तर काय करायला पाहिजे, कशी साडी सिलेक्ट करायला पाहिजे, तर आम्हाला पण आयडिया मिळेल बरोबर ना नेक्स्ट टाइमसाठी.
बरोबर. हो बरोबर.
तर thank you so much. आणि तुम्ही आमच्याकडून खरंच मी बोलते की साडी एकदा तरी ऑर्डर करून बघा, कारण क्वालिटी तर आम्ही आणलेलीच आहे.
हा
कारण खूप सारे आम्ही साड्यांच्या दुकानमध्ये व्हिडिओज बनवतो बघा, प्रत्येक साडीवाला असं नाही की जेन्युइन असतो आणि तुम्हाला चांगली क्वालिटी मिळते, कारण व्हिडिओमध्ये बघणं आणि रिअलमध्ये वेगळं असते. पण आम्ही हे स्वतःच्या हातातून बघून आणले, कारण बघा आता जे मी वेअर करते क्वालिटी आणते ते तुम्हाला माहिती आहे की आपण स्वतःसाठी चांगले कपडे वेअर करतो. तर आम्ही तसंच मला वेअर करायची म्हणून मी तशी साडी अशी घेऊन आलेली आहे.
हा
अर्धी चॉईस यांची आहे, अर्धी चॉईस माझी आहे. तर तुम्हाला साड्यांचे कलेक्शन कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा.
आणि व्हॉट्सअपवरती मेसेज करा साड्यांसाठी.
साड्या ऑर्डर करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही सर्व माहिती दिली, स्क्रीनवरती पण शो होतोय. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा हा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye Bye.